कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, Marathi Kayda चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ हा तुमच्या नेहमीच्या पद्धतीला छेद देणारा, चुकीचा ठरवणारा किंवा त्याच्यावर भाष्य करणारा आहे. तुमची तुम्हाला पद्धत लखलाव. महत्त्वाचा विषय असा आहे की सेक्शन सत्त्याण्णवद्वारे तुम्ही एखाद्या मुलाचा ताबा आईकडे किंवा वडिलांकडून घेऊ शकता का, किंवा तुमच्या पत्नीविरुद्ध अनेक लोक अनेक लोक करतात की पत्नीला आई वडील तिचे पाठवत नाहीत आणि म्हणून सेक्शन सत्त्याण्णवची कारवाई करायची आणि तिला येऊ देत नाहीत, डांबून ठेवले म्हणून सर्च वॉरंट काढायचं. तर ही कारवाई अशा पद्धतीने करता येते का? सेक्शन नाईन्टी सेवन यामध्ये लागू होतो का? या महत्त्वाच्या विषयावरचा, मुलांच्या ताब्यावरचा, पत्नीच्या ताब्यावरचा, प-, मुलाचा ताबा जर वडिलांकडे असेल, सहा महिन्याचं बाळ असणार, त्याच्याकडून ताबा घेण्याचा या पत्नीला या आईला अधिकार आहे का? या सर्व विषयांवर भाष्य करणारा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, थोडक्यात आहे, केस लॉ सहित आहे. लक्षात ठेवा, सेव्ह करून ठेवा आणि शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तरच आपल्याला हे व्हिडिओ मोफत मिळतील, नाहीतर परत उद्या पैसे भरायची पाळी आली तर मला म्हणू नका. त्यामुळे मोफत आहे तोपर्यंत सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. Section ninety seven C R P C या सेक्शनचा फायदा घेऊन त्यामध्ये म्हटलेलं आहे की एखाद्या पर्सनला, एखाद्या व्यक्तीला, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा लहान बाळ असो, त्याला एखाद्याच्या ताब्यातून काढून घेता येतं असा तो सेक्शन म्हणतो. जर त्या मुलाला, मुलीला, स्त्रीला, पुरुषाला चुकीच्या रीतीने डांबून ठेवण्यात आला असेल तर. सेक्शन कुणाला माहिती आहे का? तो वाचलाय का? नाही. माझी पत्नी येत नाही बाहेरून, तिला तिच्या सासरे म्हणजे तिचे वडील, भाऊ, आई येऊ देत नाही, तिचा पगार आहे म्हणून येऊ देत नाहीत, ती कमवती म्हणून येत नाहीत किंवा त्यांना मूलबाळ नाही म्हणून येऊ देत नाहीत, अशा वेगवेगळ्या गोष्टी खाली डोक्यात ठेवायचं आणि या सेक्शनद्वारे माझ्या बायकोला किडनॅप करून ठेवली म्हणून केस करायची. तर या ॲस्पेक्टवर आपण पहिल्यांदा बोलू आणि मुलाच्या ताब्यावर खूपच महत्त्वाचं आहे ते गोष्ट, त्याच्यावर थोडंसं नंतर बोलू. कारण की ज्यावेळेस एखाद्या बायकोच्या विरुद्ध तुम्ही असं करता, केस दाखल होते. कारण की सेक्शन काय म्हणतो पहा, मी सेक्शन तुम्हाला वाचून दाखवतो, परत त्याचा मराठीत अर्थ सांगतो. C R P C section ninety seven, search for person wrongfully confined. काय सेक्शनच म्हणतोय बघा, एखाद्या व्यक्तीचा शोध घ्यायचा, मग तो शोध कसा पोलिसांद्वारे सर्च वॉरंट करून कोर्ट सर्च वॉरंट काढतं, पोलिसांना सांगतं जाऊन शोधा ते पर्सन तिथं आहे की नाही. मग तुमची बायको कुठं डांबून ठेवलंय किंवा कुठं आतमध्ये ठेवलंय, कुणाच्या ताब्यात आहे किंवा कुणाच्या, अं, व ऐकण्यात आहे म्हणून तिला त्यात ठेवलेलं आहे, मग तिचा सर्च घ्यायचा आणि तिला कोर्टात आणायचं.
असा हा सेक्शनचं टायटलच आहे. If any district magistrate, sub divisional magistrate or magistrate of the first class has reason to believe that any person is confined under such circumstances that the confinement amounts to an offence, he may issue a search warrant and the person to whom such warrant is directed may search for the person so confined. जर एखाद्या मान्य न्यायालयाला वाटलं की एखादा पर्सन व्यक्तीला कुठंतरी डांबून ठेवलेला आहे, बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलेला आहे, हिसकावून घेतलेला आहे, तर ते मॅजिस्ट्रेट, ते कोर्ट त्या पोलीस स्टेशनला सांगेल की त्या पर्सनचा शोध घ्या. मग and such search shall be made in accordance therewith and the person if found shall be immediately taken before a magistrate who shall make such order as in the circumstances of the case seems proper. आणि जर तो पर्सन तिथं सापडला, कोर्टाने निकाल दिल्याप्रमाणे, आदेश दिल्याप्रमाणे शोध घेतला आणि तो पर्सन, ती बायको तिथं सापडली, पती सापडला, मुलगा सापडला, तर त्या पोलिसांनी त्या पर्सनला किंवा त्या व्यक्तीला कोर्टासमोर आणायचं आणि कोर्टाला जे योग्य वाटेल त्याप्रमाणे कोर्ट त्याच्यावर निकाल देईल. मग ह्या सेक्शन तर वाचला की बाबा कुणी ठेवलंय, कुणी काय केलंय म्हणून कोर्टाद्वारे बघायचं आणि येते का नाही पाहायचं. आता हा सेक्शन काही लोक याच्यासाठी वापरतात की पत्नीला नांदायला यायचं की नाही हे ह्या सेक्शनमध्ये म्हणे सिद्ध होईल, कारण की ती सांगेल की नाही मला घरच्यांनी ठेवलेलं नाही, मीच राहिलेली आहे. आणि या सेक्शनद्वारे मग पत्नीचं सिद्ध होईल की तिला स्वतःलाच यायचं नाही, तिला पोटगी लागणार नाही. वा बहादूर, असं होत नाही. उलट ती पत्नी येऊन सांगेल का की मी वडिला आई वडिलांकडे राहत नाही, मी एकटी राहते माझ्या मनाने, अशी सांगणार नाही. उलट जर पत्नीविरुद्ध तुम्ही अशी केस केली तर ती त्या न्यायालयात येऊन सांगेल की ह्या माणसाने मला इतका त्रास दिलेला आहे, जबरदस्त त्रास दिलेला आहे, ह्याच्या भीतीने, याच्या त्रासाने मी माहेरी राहते आणि त्यामुळे मला नको येऊन बघताय का तुम्ही न्यायालयाला सांगेल की हा माणूस, हा मनुष्य, हा पती या सेक्शनचा किती गैरउपयोग करतोय. मग त्या सेक्शनमध्ये कितीतरी मान्य न्यायालयात मी तर पाहिलेलं आहे की कोर्टाने या सेक्शनचा अशा रीतीने दुरुपयोग केल्याबद्दल दंड केलेले आहेत, झापलेले आहे, वकिलांना सुद्धा, आम्हाला सुद्धा, सगळ्यांना झापलेलं आहे. मग त्यामुळं आपण ह्या सेक्शनचा कुठलाही असा गैरवापर किंवा यूजच करत नाही, कारण की मला सेक्शनच त्यासाठी हे पटत नाही. त्यामुळं आता मी सांगितलं की मला पटत नाही सेक्शन, त्यामुळं उलटं बुमरँग होऊन येतो, कारण ती पत्नी येऊन सांगते की ह्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे, ह्याच्या त्रासापायी मी तिथं राहते. म्हणजे पुढच्या केसमध्ये कधी काही सिद्ध व्हायच्या आधी ह्या केसमध्ये सिद्ध होतं आणि कोर्ट म्हणतं की तिला खूप त्रास दिलेला आहे त्यामुळे ती याच्याकडे राहत नाहीये. आता काय त्या निकालाचं घेऊन झेंडा लावायचा, म्हणजे हिनं आपल्याला त्रास दिल्याचं आपण तिच्या तोंडातून कोर्टात बोलून घेतलं. Very good.
आता पुढचा टप्पा सांगतो, महत्त्वाचा टप्पा सांगतो की मुलाचा ताबा समजा आईकडे आहे तर सोडाच सोडा, पण वडिलांकडे असं आपण धरून चालू आणि ते मुलगा सहा महिन्याचा वर्षाचा आहे, मग त्या पत्नीला त्याद्वारे मुलाचा ताबा घेता येईल का? कारण पाच वर्षाचं होईपर्यंत मुलाचा ताबा आईकडे आहे, मग तो वडिलांकडचा ताबा इलिगल आहे, बेकायदेशीर आहे असं म्हटलं जातं. पण कुठलाही ताबा देताना त्या मुलाचं काय बघितलं पाहिजे? हित. ओके, बाकीचं काय बोललो होतं की लगेच फार गोंधळ होतो की कुणाची ऐपत बघा आणि लायकी बघा आणि काय बघा, पण मुलाचं जिथं हित असेल तिथं मुलाचा ताबा पाहिजे. पण या सेक्शनवर येऊया की मग या सेक्शनद्वारे बायका पत्नी दाखल करतात की माझ्या मुलाचा ताबा सहा महिन्याचा ताबा, ते दूधच पिलं नाही, हेच नाही, तेच नाही, त्याला आई पाहिजे, दोन वर्षाचं बाळ आहे, असं आहे तसं आहे. मग अशा केसेसमध्ये मग काय करावं, तर माननीय न्यायालयात अशा केसेस दाखल होतात. मग त्याच्यावर म्हणणं देत असताना आपण म्हणणं आम्ही एका केसमध्ये कालच दिलं, मी खरं तर नाव तसं सांगू शकत नाही, अदरवाईज आम्ही कालच एका केसमध्ये तसं म्हणणं दिलं आणि माननीय न्यायालयाने ती केस त्यांची रिजेक्ट केली, बाळ दीड वर्षाचं असताना देखील. म्हणून प्रॅक्टिकली सांगतोय, नाहीतर आजपर्यंत मी हा व्हिडिओ प्रॉपर टाकायचा का नाही टाकायचा का नाही विचार करायचो की मला हा सेक्शनच पटत नव्हता, परंतु नेमका विरोधी बाजून झाला त्यामुळं मला सांगता आलं, करता आलं, आर्ग्युमेंट करता आलं. बऱ्याच केसेसमध्ये अशा आम्ही आर्ग्युमेंट केलेलं आहे. कालचा निकाल हा अतिशय त्या पद्धतीने होता, त्यामुळं म्हटलं ही गोष्ट लोकांपर्यंत पोचली पाहिजे. मग त्या केसमध्ये आम्ही एक केस लॉ दिला. आता तो केस लॉ तुम्ही नोटिंग करून ठेवा, सुप्रीम कोर्टचा केस लॉ आहे आणि दुसरा एक आहे तो पण सांगतो, कारण की त्या दुसऱ्या हायकोर्टच्या केस लॉमध्ये अतिशय सुंदर मांडणी केलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये थोडंसं तुमच्या डोक्याच्या वर जायला अशी मांडणी केलेली आहे, पण ती पण चांगली आहे. तर सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये पहा, रमेश वर्सेस लक्ष्मी राय, गुगलला टाकून बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल, मिळून जाईल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा आहे, सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला होता. चौथा पॅरा वाचा डायरेक्ट त्या केसचा. From a perusal of the impugned order of the High Court, it appears to through the points which weigh with the court which determine the question of grant of custody of the minor child from the father. पुरुषाकडून पतीकडून लहान मुलाचा दोन वर्षाच्या मुलाचा ताबा घेण्यासाठी सेक्शन सत्त्याण्णव वापरला आहे, याची केस आमच्याकडे आलेली आहे आणि हायकोर्टाने ती केस ठरवलेली आहे किंवा काय, तर आता आमच्याकडे त्याचा गोष्ट आलेली आहे, तर आम्ही त्याच्यावर निकाल देतोय. बाकीचं तुमचे वकील साहेब वाचतील. सो सेक्शन सत्त्याण्णव ninety the section ninety seven C R P C prima facie is not attracted to the facts and circumstances of the case when the child was living with his own father. म्हणजे सेक्शन सत्त्याण्णवचा उपयोग त्याच्या व चाइल्ड चाइल्ड ज्यावेळेस त्याच्या स्वतःच्या वडिलांजवळ राहतंय त्यावेळेस करता येणार नाही. कराल का आता परत सेक्शन नाईन्टी सेवन, पत्नीचा ताबा, मुलांचा ताबा? दुसऱ्या एक केसला लक्षात ठेवा, छान केसला आहे, छत्तीसगड कोर्टाचा आहे, लालवानी गुप्ता वर्सेस माया गुप्ता, दोन हजार एकवीसचे केस आहे, तीनशे चौतीस ऑब्लिक दोन हजार एकवीस. दरवेळेस तुम्ही म्हणता की हे सांगत नाही, ते सांगत नाही, आज नीट लिहून घ्या. Therefore, in a view of the settled law as cited above, section ninety-seven of the C R P C cannot be invoked when the child is living with the with his own father and the custody of parent would not amount to an offense. Section सत्त्याण्णव काय म्हणतो? एखाद्या पर्सनची चुकीच्या पद्धतीनं असलेला ताबा, चुकीच्या पद्धतीनं डांबून ठेवलं. आता वडिलांकडून वडिलांकडे त्या मुलाचा चुकीच्या पद्धतीने ताबा, इल्लिगल ताबा, डांबून ठेवलं. कायदा जाऊ द्या, माझं म्हणणं आहे डोकं तरी चालवा. तर वडिलांकडे असलेला मुलांचा ताबा बेकायदेशीर नाही. परत असलं काहीतरी, माझं तर म्हणणं आहे कशाला यासाठी मला सारखा फोन करता. Consequently, the proceedings before the S D M drug is hereby quashed. त्यामुळे काही तशा ऑर्डर झाल्या असेल तर सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने त्या क्वॅश केल्या. म्हणून सेक्शन नाईन्टी सेवन उगाच सेक्शन आहे म्हणून वापरायचा नाही. कसं असतं, जेवण करायचे म्हणून काय मिळेल ते खाता का? दगड काय खाल्ले तर पोटातच जातील, नो प्रॉब्लेम, म्हणून दगड खायचा का? तर तसं आहे, खायचंय म्हणून उगाच दगड खात बसायचं नाही, कायदा आहे म्हणून कुठं पण वापरत बसायचं नाही. बाकी तुम्हाला वापरायचं तर वापरा, काय कुठून तरी चुकीचं वापरलं गेलं तर पुढच्याला केस मिळतील आणि मग त्याच्याबद्दल केसेस या चालू राहतील. बाकी माझा सल्ला आहे, या अशा पद्धतीने चुकीचा कायद्याचा वापर करू नये किंवा यामध्ये तुमचा वेळ घालवू नये. बाकी जय श्रीराम. तर आजच्या व्हिडिओपुरती मला आपली रजा द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.